नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप आणि चविष्ट असं बुंदीचं लाडू बनवतोय, कारण की आता मुलांना सुट्ट्या लागल्या, त्या काहीतरी मधल्या वेळेस खायला द्यावं त्यांना, त्यासाठी आपण लाडू बनवतो. किंवा पाहुणा आपल्याकडे आलं तर असं लाडू आपण देऊ शकतो बनवून त्यांना. अगदी 2 वाटी बेसन पीठ घेतलंय मी, म्हणजे पाव किलोच बेसन पीठ असेल अंदाज घेतले, 2 वाटी घेतले. तर पीठ आपण चाळून घेऊया. हे घरी दळून आणलेलं पीठ आहे. अशा पद्धतीने चाळून घेऊया आपण. मोठं जाडसर कण असेल ते निघते चाळणीमध्ये. आता उन्हाळ्या सुट्टीत कसं पाहुणा आपल्याकडे येतात, आपण पाहुण्याकडे जातो. सुट्टी लागल्या तर कुठंतरी फिरायला जातो. मुलगी आपल्या घरी येते, काहीतरी गोडधोड आपण आपण बनवूया. मग नेहमीच वाटतं आपण काहीतरी गोड बनवूया. असं जाडसर कण निघले तर काढून घेऊया. अशा पद्धतीने पीठ मी चाळून घेतलंय. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव किलोच पीठ आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण बेटर बनवून घेऊया बुंदीसाठी. एकदम पाणी ओतायचं ना, लागेल तसं पाणी ओतायचं. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज बुंदी पाडतोय. परत एकदा पाणी ओतलंय आपण. एवढ्या पिठाला 1 ग्लास पाणी लागले. थोडासा कलर घालूया आपण. कलर घालून नंतर थोडं पाणी घालूया. मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीनं. असं बेटर झालं पाहिजे. एकादशी फिरवून घ्यायचं असं फुलपत्र्यानं.
आता तेल ठेवले गरम करा. तेल आपलं गरम झालंय. पत्र्यात पीठ घेऊन आपण झाऱ्यावर असं पण पीठ ओतायचं आणि त्याच्यावर थोडा पेला असं म्हणजे थोडासा हाणायचा, म्हणजे खाली पडतंय. जास्त वेळ लागत नाही, लगेच बुंदी आपली तयार होते. आपण जास्त पण बनवत नाही, थोडीच बनवते, पाव किलोचीच. पाव किलो म्हणजे 1 किलो लाडू होतात, 20 लाडू होतात ह्याच्यामध्ये. आता झाऱ्यानं हलवून घ्यायचं, वरची बाजू खाली करायची, खालची बाजू वर करायची. आणि बुंदी तळायला वेळ लागत नाही, लगेच तळून होते आपली बुंदी. गोल झार आल्या बुंदी बघा. आता काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व आता बुंदी पाडून घेणार आहे. तेल नितळून घ्यायचं, चाळणीवर काढून ठेवायची. तेल असलं तर खाली ताटामध्ये नितळून जाते चाळणीत ठेवल्यावर. परत राहिलेले आपण आता पाडून घेणार आहे तशाच पद्धतीनं. पेला प्रेस करत राहायचं, त्याच्यावर थोडासा आपटायचा, थोडा हाताने आपटायचा, झारा वरती धरायचा. अलटून पलटून घ्यायची. थोडीशी एका जागेवर पडली काय हरकत नाही, फुटते तिथे. कलर पण खूप मस्त आला आहे बुंदीचा, पुन्हा थोडासा कलर वापरल्यामुळं. अशा पद्धतीने मी सर्व आता बुंदी पाडून घेतलेली आहे, चाळणीमध्ये ठेवली आहे बघा. काय दिसते भारी, अशीच खाऊशी वाटते. तुम्ही असे पण खाऊ शकता, मीठ घातले तर गोड बुंदी करून खाऊ शकता. आता आपण पाक बनवायला घेणार आहे. तर टोप ठेवला मी, 1 ग्लास पाणी घालूया आपण.
एक फुलपात्र भरून मी साखर घातली, परत एक फुलपात्र म्हणजे असं म्हणून 2 फुलपात्र मी साखर घातले. 2 वाट्या बेसन पीठ घेतले म्हणून आपण 2 फुलपात्र भरून साखर घातले, म्हणजे 2 वाट्या साखर आहे. साखर घातल्यानंतर हलवून घ्यायची साखर. वेलची पावडर टाकली मी, काजूचं काप करून टाकले, आता भोपळ्याचं बी घातलं, आता मगच बी सर्व मिक्स करून घेऊया. पाकाची का आपल्याला जास्त गोळी बनवायची नाही, एक तारी पाक येऊ द्यायचा आहे आपल्याला. फेस आलाय बघा. आता एक तारी पाक आलाय आपलं, बुंदी घालून घेऊया त्याच्यामध्ये. झटपट आपले ही बुंदीचे लाडू तयार होते. आता पाहुणं येच म्हणलं तर आपण असं गोड बनवून ठेवू शकतो घरात, आणि तुम्हाला पण खायचं असलं तर तुम्ही स्वतःला पण खाऊ शकता बनवून सोप्या पद्धतीनं. हाटीलातलं तेल कसं असतं काय असतं आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपण घरच्या घरी बनवू शकतो. मिसळून एकसारखी हलवून घ्यायचं. आता थंड करायला ठेवूया आपण. अर्धा तास आपण असंच ठेवणार आहे. अर्धा तासानंतर लाडू बांधाय घेणार आहे. जरा हलवून घेऊया आपण, खालची बाजू वर करून घेऊया. आता बघूया थंड झाले का. मी अर्धा तास असंच ठेवलं होतं. तर लाडू येते का बघूया आपण. थंड झालंय. तर लाडू असं दोन्ही चिमटीत धरून बांधायचं, प्रेस करत राहायचं. कुणी सहज बुंदी पाडेल आणि लाडू बांधेल बघा, सोप्या पद्धतीने आहे. अशा पद्धतीने लाडू बांधून घेतलाय मी. आता हातावर घेऊन असं अंगठ्यांना बोटाच्या मध्ये दाबून घ्यायचं, जे अंग लाडू बसतोय आपला. दुसरा पण मी बांधून घेतलाय. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते. ताट भरून लाडू झालेत आपलं, 20 लाडू झालेत बघा, किती मस्त झालेत बघा, गोल अजून झालेत.
असं डिशमध्ये काढून घेऊया आपण. एक एक लाडू ठेवूया. झाले का नाही ताट भरून? दिसायला पण खूप सुंदर झाले, तर चवीला तर अप्रतिम झाले तर हे लाडू. अगदी वयस्कर माणूस पण खाऊ शकतोय, लहानापासून मोठ्यापर्यंत. अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेतलेत आज. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लुसलुशीत आज आपण बुंदीचे लाडू बांधलेत. तर पाहुणं घरी आलं तर तुम्ही असं डिशमध्ये लाडू एक एक लाडू ठेवून आणि साईडला चिवडा घालून तुम्ही नाश्त्याला तुम्ही देऊ शकताय. तुमच्या कोण मैत्रिणी आले तर त्यांना तुम्ही पण देऊ शकताय तुम्ही. आता सुट्टी लागल्या मुलांना कुणी पण आपल्या एकामेकाच्या घरी जातं तर तुम्ही असं लाडू व चिवडा देऊ शकताय. बाहेरून आणण्यापरस असं घरी लाडू बनवून तुम्ही त्यांना खायला देऊ शकताय. असं डिशमध्ये एक लाडू घालायचा, एक वाटी चिवडा घालायचा आणि द्यायचं. समोरचं पण खुश आणि आपण पण खुश. लाडू खाऊन असं मन तृप्त होते बघा. तोंडात टाकताच विरघळणारा लाडू आहेत. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा.